आणि तुकाराम महाराजांना अभिवादन करतो. आताच अब्बापू पांडुरंग महाराजांनी म्हटलं की हरिनामाची पुण्याची गणना कोण करेल. मी याबाबत सांगू इच्छितो की माझे आजोबा आनंदा देवचंद महाजन हे पंढरपूरची वारी करायचे आणि पंढरपूरची वारी करून काळा गंडा घेऊन यायचे आणि साखर फुटाणे घेऊन यायचे. आम्ही लहान होतो त्यावेळेला, आणि तो गंडा घालून आणि साखर फुटाणे खाऊन आम्हाला पंढरीचं विठ्ठलाचं दर्शन व्हायचं. आमच्या आजोबांनी जे हरिनाम घेतलं त्याचं पुण्याचं फळ मला मिळालं आणि ज्ञानेश्वर माऊलींची सेवा करण्याची संधी मला प्राप्त झाली. मागील एक वर्षापासून मी ज्ञानेश्वर माऊली संस्थांचा पदसिद्ध अध्यक्ष म्हणून जेव्हा चार्ज घेतला तेव्हापासून माझ्यासमोर एक दोन महत्त्वाच्या गोष्टी होत्या आणि त्या म्हणजे या आळंदीकरांचा जो ग्रीव्हन्स होता की या ज्ञानेश्वर माऊलीच्या ट्रस्टवर आमचे लोकल ट्रस्टी असायला पाहिजे, ती एक मागणी मागच्या दीड दोन वर्षापासून या वारकरी मंडळींची होती. आणि दुसरी अशी होती की आतापर्यंत ज्ञानेश्वर माऊलींची जी बहीण होती मुक्ताबाई, ज्यांनी त्यांना एक मार्ग दाखवला, भक्तीचा मार्ग दाखवला आणि या वारकरी पंथातल्या ज्या संत होऊन गेलेल्या आहेत, मग जनाबाई असेल, बहिणाबाई असेल, कान्होपात्रा असेल, सखूबाई असेल, अशा या मोठ्या संत असताना सुद्धा ज्ञानेश्वर माऊलींच्या या ट्रस्टमध्ये एकही स्त्री आतापर्यंत ट्रस्टी झालेली नव्हती. आणि त्या अनुषंगाने जेव्हा आता एक महिन्यापूर्वी मला या ट्रस्टी मंडळामध्ये तीन ट्रस्टीची नेमणूक करण्याची संधी मिळाली, त्यावेळेला मी पहिल्यांदा या ज्ञानेश्वर माऊलींची संधी करण्याला आळंदीवासियांच्या दोन ट्रस्टींना, एवढ्या मोठ्या भगिनी माझ्या आज इथे बसलेल्या आहेत, त्या भगिनींना रिप्रेझेंटेशन द्यावं, या माऊलींना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेलं आहे आणि जे सगळ्या संसारात आपल्याला सहकार्य करतात अशा स्त्रियांना एक रिप्रेझेंटेशन द्यावं म्हणून आम्ही पहिल्यांदा एक ट्रस्टी म्हणून आमच्या मॅडम रोहिणी पवार मॅडम यांची नेमणूक केलेली आहे. सांगायला आनंद होतो आहे की या ज्ञानेश्वर माऊली संस्थांमध्ये आता हे सगळे साहीचे साही यंग ट्रस्टी आहेत. यातले चार जे आहेत ते वारकरी पंथाचे लोक आहेत आणि चार वारकरी पंथाचा समावेश ज्या ट्रस्टमध्ये होतो त्याचे कार्यक्रम कशा पद्धतीने होतील त्याची चुणूक आपण आज पाहत आहात.
आज काही वारकरी पंथाचे लोक आहेत आणि आज सातशे पन्नास वर्षाचा आपण ज्ञानेश्वर माऊलींचा हा उत्साह साजरा करीत आहोत. पहिल्यांदा ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिराव्यतिरिक्त एवढ्या मोठ्या प्रमाणात.